खेड तालुक्यातील राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरु तालुका क्रीडा संकुलात उभारण्यात येणारा एक कोटी सत्तर लाखांचा जलतरण तलाव याच मैदानातील चारशे मीटरच्या रनिंग ट्रॅकच्या मुळावर आलाय. तालुका क्रीडा संकुलात इतर ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध असताना सुद्धा थेट मैदानाशेजारी जलतरण तलाव उभारण्याची क्रीडा अधिकारी यांच्या भूमिकेमुळे रनिंग ट्रॅक धोक्यात आलाय. याबाबत तालुका क्रीडा संकुलात दररोज येणाऱ्या युवकांसह नागरिकांनीही नाराजी व्यक्त करून पर्यायी जागा उपलब्ध असताना मैदानालगतच जलतरण तलाव उभारण्याचं नेमकं कारण काय असा प्रश्न उपस्थित केलाय. तालुका क्रीडा संकुल उभारण्यात मोलाचं योगदान असलेले ज्येष्ठ पत्रकार एकनाथ सांडभोर यांनी याबाबत काय सांगितलंय ते जाणून घेऊयात.
खेड तालुका राजगुरुनगर येथे असलेले क्रीडा संकुल इथं आम्ही सध्या उभे आहे. इथे आपण पाहू शकता की मागे चारशे मीटरचा मोठा रनिंग ट्रॅक आहे आणि मागे क्रीडा संकुलची इमारत आहे. हा रनिंग ट्रॅक हा पुणे जिल्ह्यात दोन तीन तालुक्यातच आहे एवढा मोठा, कारण जागा अवेलेबल नसल्यामुळे तो राजगुरुनगरला लकीली मिळाला आणि तिथं बसला तो. पण आता या क्रीडा अधिकाऱ्यांनी इथे एक स्विमिंग टँकचं काम चालू केले आणि तो स्विमिंग टँक त्या चारशे मीटरच्या रनिंग ट्रॅकला जाऊन चिकटतो, त्याच्यामुळं तो ट्रॅक डिस्टर्ब होतो. त्याच्या सा त्याला जवळजवळ पंचवीस मीटर साईड मार्जिन असायला पाहिजे, ते अजिबात मिळत नाही. शिवाय इथे एक वॉकिंग ट्रॅक आहे, तो पण ह्याच्यामुळं कंप्लीट बाधच होतोय. त्याच्यामुळं हा हा ट्रॅकाची जी जागा आहे ती अत्यंत चुकीची आहे. ती जर ओढ्याच्या बाजूला थोडी सरकवली तर त्याचा तो फायदा होऊ शकतो. किंवा या मागच्या इमारतीच्या पलीकडे दोन एकर जागा आहे क्रीडा संकुलची, तिथं पण ते करू शकतात. परंतु हे अतिशय चुकून चाललंय, त्याला आमचा माझा स्वतःचा आणि ग्रामस्थांचा विरोध आहे. आम्ही फार कष्टाने उभं केलं आणि हे जर असं खराब होत असेल ते अतिशय चुकीचं काम आहे आणि यात अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष घालायला पाहिजे आणि हा ट्रॅकची जागा थोडीशी हलवायला पाहिजे किंवा पलीकडच्या बाजूला घ्यायला पाहिजे. अजून जागा भरपूर आपल्याला इथं अवेलेबल आहे. जवळजवळ इथं आपल्या क्रीडा संकुलच्या मालकीची नऊ एकर जागा आहे.